नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
बहुजन मेडिकोज असोसिएशन आणि ओबीसी सेवा संघ चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि मा फातिमा शेख यांच्या जयंतीनिमित्त खुली सामाजिक ज्ञान स्पर्धा शनिवारी सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मातोश्री विद्यालय तुकुम चंद्रपूर येथे संपन्न झाली. या स्पर्धेला राज्यभरातून तब्बल सहाशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. खुली सामाजिक ज्ञान स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जाती व्यवस्थेचे निर्मूलन, कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता आणि महात्मा ज्योतिबा फुले लिखित शेतकऱ्यांचा आसूड या तीन पुस्तकावर घेण्यात आली. स्पर्धेचा निकाल रविवारी चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घोषित होणार आहे. स्पर्धेसाठी अनुक्रमे प्रथम बक्षीस दहा हजार रुपये, द्वितीय बक्षीस सात हजार रुपये, तृतीय बक्षीस पाच हजार रुपये आणि वीस प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.